आजच्या या व्हिडिओमध्ये बारा असे विचार जे तुम्हाला विचार करायला भाग पाडतील. तुमचं आयुष्य या विचारांनी अधिक समृद्ध होईल, कारण हे आपल्या रोजच्या जगण्यातले विचार आहेत. खूप मोठं तत्त्वज्ञान नाही. हे विचार आपण रोज जगत असतो, म्हणूनच ते तुम्हाला आवडतील देखील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. नंबर एक, आपल्या आयुष्यात आपल्या आजूबाजूला असे कोणीतरी असू द्या ज्याच्या सोबत राहून तुम्ही मोठं काहीतरी मिळवू शकता, ज्याच्याकडे पाहून तुम्हाला काहीतरी मोठं करण्याची ऊर्जा मिळत असेल, उमेद मिळत असेल, प्रेरणा मिळत असेल, अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असायला हवी. बाकी मजा मस्ती करणारे तुम्हाला आपोआप मिळतील, त्यांच्यासाठी तुम्हाला वेगळा शोध घेण्याची गरज पडणार नाही. पण आपल्याला घडवणारा, आपल्या स्वप्नांसाठी प्रेरणा देणारा व्यक्ती आपल्याला शोधावा लागतो. आपली स्वप्न मोठी असतील तर त्या स्वप्नांसाठी लागणारी मेहनत आणि ती मेहनत घेण्यासाठी लागणारी प्रेरणा देणारा व्यक्ती आपल्या आयुष्यात असायला हवा. रिकामटेकड्या लोकांची कोणाच्याही आयुष्यात कमी नसते, ते भरपूर प्रमाणात मिळतात. नंबर दोन, शिकण्यायोग्य व्हा, शिकण्यायोग्य राहा, कारण तुम्हाला सर्व काही माहीत नसतं. आपण कितीही शिक्षण घेतलं, कितीही पदव्या मिळवल्या तरी देखील आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असतातच असं नाही. या जगात खूप काही गोष्टी आहेत ज्या शिकण्यासारख्या आहेत आणि आपण त्या एका जन्मात शिकू शकत नाही. आपलं आयुष्य कमी पडेल अशा खूप गोष्टी या जगात आहेत. त्यामुळे तुम्ही जे काही मिळवलं आहे, जे काही ज्ञान तुमच्याकडे आहे त्यावर कधीही अहंकार करू नका, गर्व बाळगू नका की मी खूप हुशार आहे, मला सगळं काही येतं. असं कधीही होत नसतं, कारण आपल्याकडे जे काही ज्ञान आहे किंवा जे काही ज्ञान असतं ते म्हणजे समुद्रातला एक थेंब असतो. मग गर्व कुठल्या गोष्टीचा, अहंकार कशाचा बाळगणार? त्यामुळे आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण फक्त विद्यार्थी आहोत आणि आपल्याला प्रत्येक क्षणाला काहीतरी नवीन शिकायचं आहे हे कायम लक्षात असू द्या. आणि या भावनेने तुम्ही तुमचा प्रवास करत असाल तर तुम्हाला कधीही तुमच्या ज्ञानाचा अहंकार वाटणार नाही. तुम्ही कितीही ज्ञान मिळवलं तरीही तुमचे पाय नेहमीच जमिनीवर असतील. नंबर तीन, आयुष्य सगळ्यांसाठी सारखं नसतं, त्यामुळे तुमच्याकडे जे काही आहे त्याचा आदर करा. कुणास ठाऊक तुमच्याकडे जे आहे ते सुद्धा काहींच्या नशिबी नसतं. तुम्ही तुमच्याकडे ब्रँडेड शूज नाही म्हणून रडत असाल, पण एखाद्याकडे ते शूज घालण्यासाठीचे पाय देखील नसतात.
अगदी त्याचप्रमाणे बहुतेक वेळा आपण आपल्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींसाठी तक्रारी करत असतो, रडत असतो, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही. पण जेव्हा आपण आपल्या आजूबाजूला निरीक्षण करून पाहतो त्यावेळेस आपल्यापेक्षा वाईट परिस्थितीत लोक जगत असतात आणि ते देखील समाधानाने, कुठल्याही तक्रारीशिवाय. म्हणून तुम्हाला जे आयुष्य मिळालं आहे त्यासाठी तक्रार करत बसण्यापेक्षा जे तुमच्याकडे आहे त्याचा आदर करा, त्यासाठी कृतज्ञ राहा. कारण सगळ्यांच्या नशिबी ते नसतं जे तुमच्या नशिबी आत्ता असेल. म्हणून तक्रार करणं सोडा आणि आनंदी समाधानी राहा. नंबर चार, जेव्हा तुम्ही स्वतःवर आणि स्वतःच्या स्वप्नांवर, ध्येयावर लक्ष केंद्रित करता त्यावेळेस तुम्ही यश मिळवता, मोठे होतात, तुमची प्रगती होते. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या दुर्गुणांवर, तुमच्या वाईट गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात त्यावेळेस तुमच्यातले दुर्गुण मोठे होत जातात. आपल्यात काय वाईट आहे यावर आपण कायम रडत बसलो किंवा आपल्याकडे काय नाही, आपल्यात काय वाईट आहे याकडे जास्त लक्ष देत राहिलो तर आपली कधीच प्रगती होऊ शकणार नाही. उलट आपल्यामध्ये जे काही चांगलं आहे त्यावर काम केलं, मेहनत घेतली तर तुमच्यातले दुर्गुण आपोआप कमी होत जातात आणि तुम्हाला यश मिळत जातं, तुमची प्रगती होते. त्यामुळे जर आपल्यातले दुर्गुण काढून टाकायचे असतील तर आपल्या चांगल्या गुणांवर लक्ष द्या. नंबर पाच, आपण कुठल्याही गोष्टीतून पुन्हा परत उभे राहू शकतो नव्या उमेदीने. हे सगळं फक्त आपल्या मानसिकतेवर अवलंबून आहे. कुणाचंही आयुष्य हे अडचणींशिवाय, संकटांशिवाय असत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात, प्रत्येकाच्या जीवनात संकटं असतात, अडचणी असतात, पण त्या अडचणींमध्ये खचून जायचं का त्यांचा सामना करायचा हे फक्त आपल्या मनावर, आपल्या मानसिकतेवर, आपल्या विचारांवर अवलंबून असतं. तुम्ही मनाने खंबीर असाल, प्रत्येक संकटाचा सामना करण्यासाठी तयार असाल तर कुठलेही संकट, कुठलीही अडचण तुमच्यासाठी मोठी नाही. आणि अशा वेळेस तुम्ही कुठल्याही आणि कितीही वाईट परिस्थितीमधून पुन्हा उभे राहू शकता. आणि हे केवळ बोलण्यासाठी किंवा शाब्दिक नाही, असे कितीतरी उदाहरणे तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघू शकता. आपण आपल्या अडचणीच्या काळात इतके खचून जातो की हा विचार करतो, हे सगळं केवळ माझ्यासोबतच का होतं? आणि नेमका हाच चुकीचा विचार आपण करतो. कारण अडचणी आणि संकटे हे फक्त आपल्याच आयुष्यात असतात असं नाही, प्रत्येकाच्या असतात. आपल्या आजूबाजूला पाहिलं तर आपल्यापेक्षा जास्त अडचणीत असणारे लोक तुम्हाला दिसतील आणि आपल्यापेक्षा जास्त अडचणीतून ते बाहेर सही सलामत आलेले सुद्धा दिसतील. त्यामुळे वाईट परिस्थितीमध्ये आणि अडचणींमध्ये संयम ठेवा, धैर्याने वागा, खचून जाऊ नका.
नंबर सहा, जर तुमच्या आजूबाजूचे लोक नकारात्मक विचार करणारे असतील, अपयशी असतील, ध्येयहीन असतील तर अशा वेळेस तुम्हाला तुमच्या स्वप्नांवर देखील पाणी सोडावे लागते. कारण आपल्या आयुष्यात आपली जी संगत असते, सोबत असते, त्या सोबतीचा आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होत असतो. जर तुमच्या आजूबाजूचा तुमचा मित्रपरिवार हा नकारात्मक, अपयशी असेल आणि तुम्ही कायम अशा अपयशी आणि नकारात्मक लोकांमध्येच, मित्रांमध्येच राहत असाल तर तुम्हाला यश मिळवण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, प्रगती करण्यासाठी काय प्रेरणा मिळणार? उत्साह कुठून मिळणार? स्पर्धा कुणाशी असणार? आपण ज्या वातावरणात वाढतो, आपल्या आजूबाजूला जे काही असतं आपणही तसेच होत जातो. म्हणून आपला मित्रपरिवार हा कायम सकारात्मक विचार करणारा, आयुष्यात काहीतरी ध्येय आणि स्वप्न असणारा असू द्या. नंबर सात, काही लोकांना मदतीची गरज नसते, त्यांना फक्त अटेन्शन हवं असतं. त्यांच्याकडे कुणीतरी पाहावं, लक्ष द्यावं असं त्यांना वाटत असतं. असे कितीतरी लोक आपल्या आजूबाजूला असतात ज्यांना फक्त अटेन्शन हवं असतं. सतत आपल्यावर कुणीतरी लक्ष द्यावं, आपली विचारपूस करावी, आपली काळजी करावी. थोडक्यात काय तर आपल्याला महत्त्व द्यावं अशी त्यांची अपेक्षा असते. अशा बडेजाव करणाऱ्या माणसांपासून कायम दूर राहा. नंबर आठ, यशस्वी लोक काम करत असतात म्हणून ते यशस्वी होतात आणि अयशस्वी लोक कायम तक्रार करत असतात म्हणून ते अयशस्वी राहतात. कुठल्याही यशस्वी व्यक्तीचं निरीक्षण करा किंवा अभ्यास करा, तुमच्या असं लक्षात येईल की यशस्वी झालेला प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या कामावर लक्ष देतो. अडचणी आल्या तरी तो तक्रार करत नाही, त्या अडचणींवर कशा पद्धतीने मात करता येईल यावर लक्ष देतो. आणि या उलट अयशस्वी लोक हे कायम तक्रार करत राहतात. त्यांच्यासमोर असणाऱ्या अडचणींची उत्तरे शोधण्याऐवजी तक्रार करण्यात वेळ वाया घालवतात आणि कायम अयशस्वी राहतात. म्हणून आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर फक्त काम करत राहा. अडचणी आल्या तरी त्या सोडवत राहा, अडचणींवर काम करत राहा. एक ना एक दिवस यश नक्कीच मिळतं. नंबर नऊ, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी खूप खास आणि महत्त्वाचे असतात अशा वेळेस तुमच्यासाठी ती व्यक्ती वेळ काढते, निमित्त आणि कारणं नाही. आपल्या आजूबाजूला स्वार्थी लोक जास्त प्रमाणात असतील. सगळेजण आपला कामापुरता वापर करतात, पण आपण खरंच कोणासाठी तरी खास आहोत का? खरंच आपली कोणाला गरज आहे का? आपण कोणासाठी तरी महत्त्वाचे आहोत का? हे ओळखायचं असेल तर त्या व्यक्तीला त्याचा वेळ मागून बघा.
जर समोरचा व्यक्ती कुठल्याही कारणांशिवाय आपली हातातली महत्त्वाची कामे बाजूला ठेवून तुम्हाला वेळ देत असेल, तुम्हाला टाळत नसेल, तर अशा व्यक्तीसाठी तुम्ही खरंच महत्त्वाचे असतात, खास असतात. आणि आपण कोणासाठी तरी खास असणाऱ्या व्यक्ती आपल्या आयुष्यात फार कमी असतात. नंबर दहा, लक्षात ठेवा, माणूस खोटं बोलू शकतो पण केलेली कृती ही कधीही खोटं बोलत नाही. माणसाने बोललेले शब्द हवेत विरतात किंवा शब्द खोटे पाडले जातात, कारण शब्दांचा पुरावा दाखवता येत नाही. पण माणूस जेव्हा एखादी कृती करतो ती कृती कधीही खोटं बोलत नाही. थोडक्यात सांगायचं तर तुम्ही थेरी मांडायला गेलात तर कदाचित लोकांना पटणार नाही, पण तुम्ही प्रॅक्टिकल करून दाखवलं तर मात्र सगळ्या गोष्टी सिद्ध होतात. त्यामुळे आपल्याला आयुष्यात जे काही करायचं आहे ते आपण शब्दांनी बोलून दाखवण्याची गरज नाही, आपल्या कृतीतून ते करून दाखवण्याची गरज असते. आणि जोपर्यंत आपल्या कृतीतून ते दिसत नाही तोपर्यंत लोकांचा आपल्यावर विश्वास बसत नाही. नंबर अकरा, जर तुमच्या आयुष्यात फक्त खाणं म्हणजे जेवण हेच तुमचं ध्येय असेल तर तुमच्यासमोर वाढलेल्या प्लेटवर तुम्ही जास्त तक्रारी करू शकत नाही. तुम्हाला फक्त तुमचं पोट भरण्याशी मतलब ठेवावा लागतो. अगदी त्याचप्रमाणे जर तुमच्या आयुष्यात काही ध्येय नसतील, स्वप्न नसतील आणि त्या स्वप्नांसाठी तुमची काम करण्याची, मेहनत घेण्याची तयारी नसेल तर तुम्हाला तुमच्या नशिबाला दोष देण्याचा काहीही अधिकार नसतो. तुमचं रोजचं आयुष्य जसं तुमच्यासमोर आहे तसं ते तुम्हाला कुठल्याही तक्रारीशिवाय जगावं लागतं. तुमची स्वतःची मेहनत घेण्याची, काही करण्याची तयारी नाही, बदल करण्याची तयारी नाही, तर तुम्ही कुठल्या अधिकाराने तुम्हाला जे आयुष्य मिळालं आहे त्यासाठी तक्रार करत आहात? आयुष्यात काहीतरी वेगळं आणि जास्तीचं हवं असेल तर त्यासाठी मेहनत ही घ्यावीच लागते. नंबर बारा, आयुष्यात कधीही दुसरा पर्याय नसतो. आयुष्य तुम्हाला कधीही सेकंड चान्स देत नाही. जे काही करायचं आहे, जे काही मिळवायचं आहे ते आत्ता या क्षणाला करायचं आहे. आजकाल सगळ्यांना पर्याय ठेवण्याची सवय झाली आहे. हे नाही तर ते, ते नाही तर हे. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा आपण आपल्यासाठी पर्याय उपलब्ध करतो त्यावेळेस आपण आपल्या मूळ ध्येयापासून बाजूला होतो. शोधलेले पर्याय हे आपल्याला आनंद आणि समाधान देऊ शकत नाहीत, ते फक्त आपलं काम भागवू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टींसाठी दुसरा पर्याय मिळू शकेल, पण तुमचं आयुष्य, तुम्हाला मिळालेलं लाईफ, त्यासाठी तुम्हाला कधीही दुसरा पर्याय नसतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.